नमस्कार, marathi batmi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी श्री विठ्ठल मंदिरामध्ये जो पैसे घेऊन भाविकांकडून दर्शनाचा जो गैरप्रकार झालेला आहे, shri vitthal rukmini मंदिराच्या व्यवस्थापकपदी श्री मनोज श्रोत्री यांची नियुक्ती होताच हा प्रकार उघडकीस आलेला आहे. आपल्याबरोबर आहेत आम आदमी पार्टीचे अध्यक्ष नागेश पवार. बघूया त्यांचं या गोष्टीवर काय वक्तव्य आहे.
मनोज श्रोत्री हे पूर्वी महसूल अधिकारी म्हणून तहसील कार्यालय pandharpur येथे नायब तहसीलदार म्हणून सेवा बजावत होते. ते या बाबतीमध्ये सराईत आहेत. त्यांची आता नियुक्ती मंदिर समिती, जे आपलं आराध्य दैवत पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर त्यांची व्यवस्थापक म्हणून नियुक्ती झाल्यास बरोबर त्यांनी आपले सराईतपणा दाखवून दिलेला आहे. त्यांनी भाविकांकडून दर्शनासाठी पैसे घेऊन त्यांना VIP गेटनं दर्शन करून देण्याची ही पद्धत जी पाडलेली आहे, हा खूप एक निंदनीय प्रकार केलेला आहे. त्यामुळं विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये त्यांना व्यवस्थापक म्हणून हे अधिकारी पात्र नाहीत, कारण ते महसूलचे अधिकारी खूप सराईत आहेत. नुकताच ते सेवा बजावत असणाऱ्या तहसील कार्यालय पंढरपूरमध्ये ACBने परवा रेड टाकली आणि अनोळखी व्यक्ती ऑफिसमध्ये कार्यरत लोकांकडून पैसे वसूल करताना ACBच्या जाळ्यात अडकला. मनोज श्रोत्रींना आम्ही सामाजिक कार्यामध्ये खूप वर्षापासून आहे, त्यांना चांगलं ओळखतो आम्ही. मंदिर समितीला काळीमा फासल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी आम आदमी पार्टीच्या वतीनं अशी मागणी करतो की मंदिर समितीच्या व्यवस्थापक पदावर मनोज श्रोत्री यांची नेमणूक केली आहे, ही खूप चुकीची आहे. त्या ठिकाणी योग्य माणूस पाहिजे, ही विनंती. मनोज श्रोत्री यांची माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने बदली करावी, अन्यथा आम्ही मनोज श्रोत्री यांची बदली करण्यासाठी भव्य असं मोठं आंदोलन उभा करू.
श्री विठ्ठल रुक्मिणी समितीच्या सह अध्यक्षपदी असणारे श्री गिरनाथ औसेकर महाराज यांनी सांगितलेलं आहे की जो भाविक पैसे दर्शनासाठी देईल आणि जो घेईल यांच्या दोघांवरही कारवाई करण्यात येईल. पण आता जो काल परवा जो प्रकार झालेला आहे त्याच्या बाबतीत आमचे आम आदमी पार्टीचे अध्यक्ष नागेश पवार यांचे मत आहे की मनोज श्रोत्री साहेबांवरही कारवाई व्हावी, त्यांची त्याच पदावरून हकालपट्टी व्हावी, अन्यथा यांनी भव्य आंदोलन करणार आहेत. तर मनोज श्रोत्री यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न भाविकांना पडलेला आहे. marathi batmi 24 ताससाठी आकाश सगळे.